हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत भरलं वांगं, त्याची रेसिपी. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे. तर मी इथं कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, घरगुती काळं तिखट, मीठ, हळद, का काळ्या कारळ्याचा कूट, लसूण खोबरं आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. ही तिथं तीन वांगी घेतलेली आहेत, कारण वांगी मी एकटीच खाते, बाकी कोण खात नाही, बाकी रस्साच खातात. तर इथं मी वांगी स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. चिरल्यानंतर अगोदर चिरून घेते, किडके वगैरे असू शकतात, तर अशी चीर देऊन मध्ये बघायचं, कारण आळी वगैरे पण असू शकते. तर इथं मी अशी भरून स्वच्छ अशी धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी जो मसाला घेतलेला होता भाजी करण्यासाठी तो सगळा एकत्र केला आणि त्यात थोडंसं तेल घातलं, जेणेकरून तेल घातल्याने एक वेगळी टेस्ट येते. थोडंसंच घालायचं, जास्त असं नाही. तर मी परत एकदा ते सगळं मिक्स केलं, जो मसाला होता तो, आणि तो मी त्या वांग्यात भरणार आहे. तर जेवढा बसेल तेवढा तो त्या वांग्यात भरून घ्यायचा, राहिलेला राहिला तरी चालतो, असं काही नाही की सगळा परफेक्ट प्रमाणात आला पाहिजे. नंतर आपण भाजीत परत टाकू शकतो राहिलेला मसाला. तर माझा पण इथं थोडासा रा राहणारच होता, कारण मी थोडासा जास्त झालेला होता. तर मी तर तिन्ही वांगी भरून घेतलेली आहेत आणि हा एवढा मसाला माझा राहिलेला होता. त्यात शेंगदाण्याचा कूट मी टाकलेला नव्हता, कारण तो नंतर टाकणार होते. आणि मी आता कुकरमध्ये भाजी करणार आहे. तर इथं कुकर मी ठेवलेला होता गरम करायला आणि त्यात मी तेल घालून घेणार आहे. दोन चमचे किंवा दोन पळी जे बोलतो ते तेल घातलेलं आहे. आणि त्यानंतर मी ही जे भरून घेतलेले वांगे आहेत मसाल्याने ते टाकून घेणार आहे. आणि ते टाकून झाल्यानंतर ना मसाला टाकायचा, अगोदर मसाला टाकायचा नाही, कारण मसाला करपू शकतो, त्यासाठी मग अगोदर वांगी टाकली आणि मी नंतर मसाला टाकलेला होता. आणि चांगलं परतून घ्यायचं, जेणेकरून वांगी थोडीशी तेल तेलात भाजली जातील. वांगी तेलात भाजली की पटकन शिजतात आणि कुकरला तर एका शिट्टीत पण वांग्याची भाजी रेडी होते. तर इथं मी चांगलं परतून घेतलं आणि त्यात मी थोडंसंच पाणी टाकून घेणार आहे, कारण कुकरमध्ये पाणी आटत नाही शक्यतो, भाजी शिजून निघते पण पाणी आटत नाही. तर मी इथं थोडंसंच पाणी टाकलेलं होतं, अंदाजे एक ग्लास किंवा त्यापेक्षा थोडं एक ग्लासच्या आसपास असेल. आणि त्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट वरून टाकलेला होता त्यात, आणि मग एक उकळी काढली आणि उकळी काढल्यानंतर मग मी कुकरचं झाकण लावलं आणि त्यानंतर मी एकच शिट्टी काढलेली होती. तर इथं आपलं बघू शकता एका शिट्टीत वांगं असं तयार झालेलं आहे, पाच मिनटात झटकीपट रेसिपी. आणि त्यानंतर मग असं दिसत होतं वांगं बघित ब तर खूप छान असं शिजलेलं होतं आणि त्याचा कलर पण आहे तसाच आहे. असं नाही की कुकरमध्ये केल्यामुळे भाजीचा कलर कमी झालेला आहे किंवा पांढरा पडलेला आहे, तर आहे तसाच कलर होता, बघू शकता. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, खूप साध्या सोप्या पद्धतीने आहे. आवडली तर लाईक, कमेंट, शेअर शेअर जरूर करा.